कशा प्रकारचे असेल?
महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून ग्रामीण, शहरी, सेमी अर्बन या सगळ्या भागातून डॉक्टरांमध्ये अतिशय उग्र प्रकारचं आंदोलन करण्याची तयारी सुरू झाली आहे. कारण राज्य सरकारच्या दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा पास झाला, याच्यावर माननीय महामहिम राज्यपालांनी सही केली, या राज्याला ते लागू झाला. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एकच बाजू सांगितली गेली आणि अपोजिटची म्हणजे होमिओपॅथीची बाजू सांगून न न सांगता अधिवेशन काळामध्ये एक समिती गोलमोल नेमून हा प्रश्न भिजत ठेवण्यात आला. हे होमिओपॅथी शास्त्रातील 90,000 डॉक्टरवर अन्याय करणारं आहे. राज्य सरकारला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी विनंती करतो की अशा प्रकारे ग्रामीण भागात, खेड्यात, वाडीत, तांड्यावर, वस्तीवर सेवा देणाऱ्या डॉक्टरांवर आपण अन्याय करू नका. शहरी बाबूंच्या नादी लागून ग्रामीण आरोग्य सेवा विस्कळीत करू नका. ही मागणी आमची राज्य सरकारकडे आहे.